नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण आता जे आपण चेष्टेमध्ये पैशाचं झाड म्हणतो, पण तसंच एक पैशाचं झाड म्हणून ओळखलं जाणारं मधुकामिनी म्हणून आहे, त्याबद्दल आपण डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ आपण लास्टपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका, कारण असेच आपल्याला माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या ह्या चॅनलवर आपल्याला मिळत असतात. तसेच आपली जी नर्सरी आहे कोल्हापूर जिल्ह्यातील शाडो तालुक्यात मलकापूर या गावी आपली जी नर्सरी आहे पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी, सर्वात मोठी सर्वात जुनी अशी ही नर्सरी असलेली, ओळख असलेली अशी आपली ही नर्सरी आहे. त्याच्या सर्व डिटेल्स आपल्याला ह्या चॅनलवर मिळत असतात. तर मित्रांनो, आता जास्त वेळ न घालवता आपण पा जे माहिती घेणार आहोत ती कामिनी म्हणून जो प्लांट आहे त्याची. तर मित्रांनो, आता आपण सुरुवातीला बोललो की पैशाचं झाड. तर मित्रांनो, पैशाचं झाड म्हणजे ह्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिली गोष्ट, फक्त पानांचा वापर करून बरेचसे शेतकरी लाखो रुपये कमवत आहेत. आता ते कसे कमवतात, त्याचं त्याच्यासाठी काय करावं लागतंय हेच आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला ह्याची जी लागवड आहे ह्या झाडांची ती आपल्याला चार बाय चारवर करायची आहे. एकरी सत्तावीसशे पन्नास झाडं बसतात आणि ह्या झाडाचं जे आपण लागवड केल्यानंतर येणाऱ्या तीन ते चार महिन्यामध्येच पहिलं हार्वेस्टिंग होत असते. फक्त काडी म्हणजे स्टिक देऊन आपल्याला याच्यातून चांगला नफा मिळवता येतोय. एक स्टिक म्हटलं तर रुपया दीड रुपया या हिशोबात म्हणली तर शंभर रुपयाचा शेकडा बंडल आपण शेतकरी आपले जे आहेत ते त्यामध्ये सत्तर ऐंशी स्टिकसुद्धा टाकून दोनशे अडीचशे रुपये किंवा दीडशे दोनशे रुपये, आता सीझन वाईज त्याचा रेट चेंज होतोय, तर असे पैसे कमवत असतात. आणि फ्लावर मर्चंटवाले जे आहेत किंवा फुलाचा गुच्छ वगैरे असे जे बनवणारे, डेकोरेशन करणारे जे लोक आहेत ते आपल्या शेतकऱ्यांकडून हा माल घेत असतात आणि त्याचा वापर डेकोरेशनमध्ये करत असतात. तर मित्रांनो, त्यासाठी आपल्याला सुरुवातीला चार बाय चारवर सरी टाकून त्यामध्ये चार चार फुटावर आपल्याला रोप लावायचा आहे. रोप लावत असताना त्याच्यामध्ये आपण जशी रेग्युलर इतर झाडं लावतो त्या पद्धतीनंच खत पाणी करून झाडं लावायची आहेत. त्यानंतर ह्युमिक ॲसिड बा त्यानंतर झिरो बारा एकसष्ट असेल, ब्ल्यू कॉपर असेल, अशी काही आळवण्या देऊन, ड्रिंचिंग देऊन झाडांना आपल्याला सुरुवातीला वाढ करायची आहे. त्यानंतर काही केमिकल खतं असतील तर हे जसे आपण इतर झाडं आंबा पेरूची ज्या पद्धतीनं आपण डेव्हलप करतो त्या पद्धतीनं डेव्हलप करायचे आहेत. आणि ह्याचं जे कटिंग आहे तेच आपल्याला फक्त मार्केटला द्यायचं आहे. कोणत्याही प्रकारचं फूल किंवा फळ आपल्याला याला घ्यायचं नाही आहे. आता हे मधुकामिनी म्हटलं तर बघू शकतो की ह्याला एक छोटंसं असं पांढरं फूल येतं, खूप सुगंध सुगंधी आणि सुवासिक असं हे फूल असतंय, पण त्याचा वापर ॲक्च्युली जास्त काही होत नाही. तर ह्या फक्त पानांचा काडीचा जो वापर आहे तो आपल्याला करायचा आहे किंवा त्याचा होत असतो. तर अशा पद्धतीनं आपण सुद्धा लागवड करून चांगल्या प्रकारे पैसे मिळवू शकतोय. आणि मित्रांनो आता आपल्या नर्सरीचं वैशिष्ट्य म्हटलं तर बघू शकतो आता मगासपासून इथं आता सिलेक्टेड रोपं द्यायचं काम चालू आहे. बघू शकतो आता मध्ये मध्ये गॅपिंग झालेलं आहे. जे रोप चांगलं आहे, सिलेक्टेड आहे ते घेतलेलं आहे. वीक रोपं किंवा खुरटी रोपं आहेत ते आपण, किंवा रोपं बॅग खराब असेल किंवा रोप मर्ज मोडकं तोडकं असेल तर ते बाजूला काढलेलं आहे आणि जे सिलेक्टेड रोपं आहे ते घ्यायचं काम चालू आहे. बघू शकतोय टोटल एक हजार आपल्याला रोपं ह्या शेतकऱ्यांसाठी आपल्याला लोडिंग करायचे आहेत आणि त्यासाठी आपण साडेचारशे झाडांचं लॉट आहे तो इथं बाजूलासुद्धा काढून ठेवलेला आहे. आणि आता गाडी आल्यानंतर आपण डायरेक्ट जे सिलेक्ट झालेली रोपं आहेत ती गाडीत टाकतोय. पाचशे साडेपाचशे झाडं झाल्यानंतर आपण ती उर्वरित चारशे साडेचारशे जी झाडं आहेत ते आपण लोड करणार आहोत. आता तिथं आपल्या नर्सरीचे सेल्समन झाडग्यांना आहेत तर ते तिथं रोपं काउंट करून भरत असतात. थप्पी मास्टर माधवांना असतील, इथं स्वतः आम्ही रोपं सिलेक्शन करून भरत असतो. आमची ही टीम आहे. तर मित्रांनो आपली ही नर्सरी मोठी असल्यामुळं असं हे जे काम आहे ते सर्व गॅरंटेड खात्रीशीर काम चालतं आहे, कारण आपल्या नर्सरीमध्ये सर्व प्रकारची ही झाडं मिळत असतात. जवळजवळ पंधराशे अधिक व्हरायटीचे प्लांट्स आहेत. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिला जातो आहे. आणि आता स्पेसिफिक कामिनीचं म्हटलं तर आपल्याकडं दहा दहा हजार क्वांटिटी लावलेले शेतकरी आहेत, कारण एकरामध्ये सत्तावीसशे पन्नास म्हणजे जनरली सत्तावीसशे रोपं पकडली तर चार एकर एखाद्या शेतकऱ्यांनी लागवड केली तर दहा हजार रोपं होतात. तर मित्रांनो अशा पद्धतीनं हे नियोजन आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्या इंटरेस्टेड असतील त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करा, नर्सरी व्हिजिट करा. येणं शक्य नसेल तर ऑनलाईनसुद्धा बुकिंग करू शकताय. आज आता शेतकऱ्यांनी ऑनलाईन बुकिंग केल्यानंतरच आपण त्यांना रोपांचं नियोजन दिलेलं आहे. येत असताना कॉल करून या, म्हणजे सविस्तर माहिती मिळते आणि पुढं नियोजन करायला आपल्याला सोपं जातं आहे. आणि मित्रांनो जसं पैशाचं झाड म्हटलं, पैशा पैसे तर कोणत्या झाडाला लागणार नाहीत, पण त्या झाडापासून जो आपल्याला पाला आहे, स्टिक आहे, त्याच्यामधून मात्र आपल्याला लाखो रुपये कमवता येणार आहेत. आणि असंच आपल्याला एकरी ते चार ते पाच लाख रुपये म्हटलं तरी हे वर्षातून मिळवून देणार असं पीक आहे. झाडाची जशी ग्रोथ होणार आहे तसं आपलं उत्पादन हे वाढत जाणार आहे मित्रांनो. तर सुरुवातीला त्याची जी काय क नियोजन असेल खत पाण्याचं ते फॉलो करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला फक्त कटिंग करूनच ह्या झाडापासून पैसे मिळवता येणार आहेत मित्रांनो. तर आपल्याला कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तरी दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकताय, कारण आपल्या नर्सरीमध्ये आपल्याकडं सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची पंधराशे अधिक व्हरायटीचे प्लांट्स आपल्याकडं उपलब्ध आहेत. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. आता मित्रांनो इथं बघू शकतो आपण असं सिलेक्टेड रोपं घ्यायचं काम चालू आहे. तण वगैरे उगवलेलं आहे, जे रोप सिलेक्टेड आहे ते तण काढून इथं भरायचं चालू आहे. अशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं बघू शकतो आपण इकडं आता अशी बाजूला काढलेली आहेत.
हे घ्यायचं काम चालू आहे. आणि आता आपण तिथं बघितलं की रोपं थोडी सुरुवातीला बाजूला पण काढून ठेवलेली आहेत गाडी असतोपर्यंत. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीनं टोटल एक हजार रोपांचं आपल्याला लोडिंग करायचं आहे. आत्ताशी काहीतरी अडीचशे तीनशे रोपं गेलेली आहेत आणि बघू शकतो अशा पद्धतीनं व्यवस्थित थप्पी लावून रोपं ही घरपोच केली जातात, जेणेकरून शेतकऱ्यांना मोडतोड होत नाही रोपांची आणि रोपं ही सुरक्षित घरपोच येत असतात. तर मित्रांनो, आता जास्त वेळ न घेता ह्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.